खरं तर हरिभाऊचं जाणं हे अकालीच आहे आणि एक ग्रामीण भागातला, ग्रामीण भागामध्ये स्वतःच्या मेहनतीने आणि कष्टाने राजकारणात, समाजकारणात तयार झालेला आपल्या क्षेत्रातलं एक चांगलं, म्हणजे ज्याला आपण संयमी म्हणू, सुशील स्वभाव, म्हणजे राजकारणातल्या नेत्यांच्या बाबतीत अनेक गोष्टी ऐकायला येतात, पण हरिभाऊचं एक वागणं अत्यंत सगळ्याला घेऊन चालणारं होतं आणि शांत संयमी वृत्तीचे होते. खरं तर ते सगळ्यांसोबत त्याचे संबंध चांगले होते. ज्या काळात आम्ही राष्ट्रवादीत होतो ते RR पाटलाचे थोडे लाडके होते आणि त्या काळामध्ये बाचोटी किंवा आमचं एक जिल्हा परिषदेचं एकत्रित सर्कल होतं आणि हरिभाऊ हे त्या काळात जिल्हा परिषदेला उमेदवार म्हणून होते. पण मला विशेष RR पाटलांनी सांगितलं की अण्णा, हरिभाऊचा पराभव व्हायचा नाही, काम करा. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्यावेळी त्यांना विजयी केलं होतं मतं देऊन. पण अत्यंत चांगला स्वभाव. खरं तर त्यांच्या जाणं हे फार मोठी आपल्या क्षेत्रातली, विशेषतः या क्षेत्रातली ती पोकळीच आहे. आम्ही आमच्या वतीनं आणि आमच्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि आमच्या महाराष्ट्रातल्या MRS पार्टीच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना आदरांजली वाहतो. खरं तर अनेक गोष्टी शिकण्यासारख्या, मागलच्या पिढीला शिकण्यासारख्या त्यांनी ठेवून गेलेल्या आहेत. शेवटी जन्म मृत्यू सगळ्यालाच जावं लागते, पण जे काही हरिभाऊनी कमावलं म्हणजे अत्यंत वरच्या पातळीवर राज्याच्या आणि म्हणजे राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांसोबतचे त्यांचे जे संबंध आहेत, त्यातल्या त्यात गाव पातळीच्या कार्यकर्त्यापर्यंतचे जे संबंध आहेत त्यांनी राखलेले आहेत. पण दुर्दैवाने त्यांना दुर्धर आजाराने गाठलं आणि त्यांचं अकाली निधन झालं. ही अत्यंत दुःखद घटना आहे. आम्ही शोक व्यक्त करतो आणि आमच्या पक्षाच्या वतीनं, शेतकरी समाजाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.